राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
नवीन तूर वाणाचा गतीने प्रसारासाठी सामूहिक प्रयत्न करा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ सतत विविध पिकांचे संशोधन करून वाण निर्मिती केली जातात. गोदावरी वाणाचे पंच्याऐंशी टक्के हेक्टरवर बोजी उत्पादक. कृषी विद्यापीठाने तुरीमध्ये लागवड ते काढणीपर्यंतच्या संपूर्ण कामाच्या यांत्रिकीकरण केले आहे. त्यामुळे मजुरांवर होणाऱ्या खर्चासह वेळेत बचत होत आहे. नाशिक जिल्हा बँक हवे तीनशे पस्तीस कोटी शेअर्स कॅपिटल. आर्थिक अडचणीचा सामना करीत असलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेस वाचवण्यासाठी प्रशासनाने सहाशे पस्तीस कोटीचा शेअर्स कॅपिटलचा अंतिम प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केला आहे. दरवर्षी पन्नास किमी मेट्रो सुरू करा. एम एम आर सी मधील सर्व प्रकल्पाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. तीन हजार पाचशे किमी रस्त्यावर विकास होणार. नियोजन प्राधिकरणाचे सक्षमीकरण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवरील ताण, शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सहा महिन्यापर्यंत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. मात्र लाडली बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर थोडा ताण आला आहे, अशी कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर चार सहा महिन्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतील असे स्पष्ट झाले आहे. लाडकी बहीण योजनेमुळे शेतामध्ये मजूर मिळत नसल्याची तक्रार होत असून आता पुरुषांनीच शेतामध्ये काम करावे असा अजब सल्लाही कोकाटे यांनी दिला. शेती उत्पादनाच्या किमान दरात देशभरात मिळाली हमी डल्लेवाल. शेती उत्पादनाच्या किमान हमी भावास केंद्राने कायदेशीर हमी द्यावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी खनौरी येथे चाळीस दिवसापासून बेमुदत उपोषण करीत असलेल्या संयुक्त किसान मोर्चाचे संयोजक व शेतकरी नेते जगतसिंग डल्लेवाल यांनी शनिवारी किसान महापंचायतमध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. पीक विमा योजनेतील बनावट अर्जावर होणार कारवाई. धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळातील प्रकरणाचा अभ्यास. पीक विमा योजनेतील बनावट प्रकरणाची चौकशी करण्यात येत आहे. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळातील प्रकरणाचा अभ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करीत आहे. त्याबाबत त्यांनी विधानसभेत निवेदन केले आहे. वस्तुस्थिती समोर आल्यानंतर पीक विमा योजनेतील बनावट अर्जदारांवर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री डॉक्टर माणिकराव कोकाटे यांनी शनिवारी पत्रकारांशी साधली आहे. थकबाकीदार शेतकरी संस्थांसाठी ओ टी एस योजना. नैसर्गिक आपत्ती व अन्य कारणांनी अडचणीत सापडलेल्या थकबाकीदार शेतकऱ्यांना सांगली जिल्हा बँक सलग तिसऱ्या वर्षी ओ टी एस योजनेच्या माध्यमातून दिलासा देणार आहे. गिरणा पट्ट्यातील अनेक प्रकल्पाचा रब्बीस लाभ. खानदेशात सर्वात मोठ्या धरणातील जळ पातळी यंदा शंभर टक्के असून यंदा धरणातून रब्बीसाठी पाणी मिळत आहे. ठिबक अनुदानाची अनेक शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सुमारे दहा हजार शेतकऱ्यांना अनुदानाच्या दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, तर अनेकांना पहिला हप्ता मिळालेला नाही. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी.